अक्कलकोट शहरात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा भ्याड हल्ला असून प्रवीणदादा गायकवाड यांना मी माझ्या गाडीत बसून कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्याचा आग्रह केला, परंतु त्यांनी हसत हसत नकार दिला आणि नेमका पुढे हा प्रकार घडला. जर ते माझ्यासोबत आले असते तर त्यांच्यावर झालेला हल्ला मी माझ्यावर घेतला असता, असं जन्मेजयराजे भोसले यांनी सांगितलं. आम्ही भोसले कुटुंबीय त्या हल्ल्याचा कदापि समर्थन करत नाही, तर हल्ल्याचा आम्ही कडक शब्दात निषेध करीत असून हल्लेखोरांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी करत असून येणाऱ्या अठरा तारखेला सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या अक्कलकोट बंदलाही आमचा सक्रिय पाठिंबा राहणार असल्याचं अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी आज पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यमांसमोर बोलताना सांगितलं.
प्रथमतः स्पष्ट करू इच्छितो, अक्कलकोटमध्ये येथे फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा स सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आमचाही काही संबंध नाही. त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कार मूर्ती म्हणून हजर होतो. मग त्यांनी काय तर आठ नऊ तारखेला ते मला कल्पना दिली, असं असं करायचं आहे. मी म्हणलो करा म्हणलं, मी येतो म्हणलो. आल येतो म्हणताना मग काय झालं, त्यांनी म्हणले आम्ही प्रवीण दादाला बोलवणार आहेत. मग म्हणलो माझे जुने स्नेही आहेत, म्हणलो माझे जुने संबंध आहेत, खेडेकरांची जुने संबंध आहेत. मग त्यांनी असं बोलताना मी प्रवीण दादाला फोन लावला, दादा असं असं सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केले आहेत, तुम्हाला बोलवणार आहेत. राजे येतो म्हणाले. इथंपर्यंत झालेलं आहे. मग नंतर अकरा बारा तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होता. त्यानंतर तेरा तारखेला इथला कार्यक्रम होतो. त्यांना यायला उशीर झालं. मी इथं रस शेतावरच होतो. मग त्यांची माझी भेट झाली. दादा आमची भेट झाल्यानंतर दा कार्यक्रमाला उशीर झालं होतं. दादा म्हणले च तुम्ही चला म्हणले पुढं. कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत येता का, चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे. नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि शेटे साहेब आहेत, मी त्यांच्यावर येतो, तुम्ही पुढं चला. जर त्यांनी माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मीच झेललो असतो, शाईफेक माझ्यावरच झाली असती, मलाच मारहाण झाली असती. हे प्रसंग म्हणजे दादाच्याऐवजी माझ्यावरच शेकलं असतं. पण दादा आले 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 नाहीत, त्यामुळं ते मी पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे घडलं. मग तिथं ते डी जेचं the the दणदणाट, आपलं हलग्या तुतारी हे ते होतं. मी तीनशे मी मंगल कार्यालयात गेलो. दादा तिकडे येऊन उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे. आणि अमोलराजे त्यावेळेला रविवार असल्यामुळं अन्नछत्रात होते.
वगैरे या व्यक्तींना दूध पाजलं वगैरे, एकत्र दूध पिले वगैरे.
नाही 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 काहीच आमचं काहीच संबंध नाही. ए नाही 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 असं काहीच नाही, कधीच झालेलं नाही.
आमचं काय संबंध नाही तर काय सांगणार.
तर यावेळी पुढे बोलताना जन्मेजय भोसले यांनी घडला प्रकार हा निंदनीय असून जे कोणी यात दोषी असतील त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने कायदेशीर कडक कारवाई करावी आणि तसेच या घटनेचा निषेधार्थ निघणाऱ्या मराठा समाजाच्या मोर्चाला आमचा आणि संबंध मराठा समाजाचा सक्रिय पाठिंबा असणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले.
नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की. अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते. अहो ते माझ्या सत्कारासाठी आले होते, परत आयोजकांवर सुद्धा ते हल्ला आहे. आयोजकांनी हे काय आमचं पाठिंबा राहणारच त्याला, बाकीचं काय नाही. गै गैरसमजुतीचा प्रकार घडलेला. अहो आयोजक राहिले बाजूलाच, मलाच तुम्ही आरोपित पिंजऱ्यात केला, असं करू नका. आमचं प्रवीणदादाबद्दल आदर आहे, पुरुषोत्तम खेडेकरबद्दल सुद्धा आदर आहे. असं आमच्या हातूनच होणार नाही. मी सरळ वागणारा मनुष्य आहे आतापर्यंत. हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं टी व्ही मी पाच मिनिटसुद्धा बोलू शकत नाही, पण स्वामींनी मला शक्ती दिली.
सांगणं असणार आहे?
अहो ते त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे की. हे निंदाजनक प्रकार करून एक त्यांनी केलेलं आहे. त्यांना काय असेल ते I P C कलमाप्रमाणे हे करून त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ न्यासाच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेस अन्नछत्र मंडळ न्यासाचे प्रमुख विश्वस्त तथा पदाधिकारी उपस्थित होते.